Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
परोपकाराची राखी आणि निसर्गाचे नाते. श्री शिवाजी हायस्कूलच्या गाईड विद्यार्थिनींनी साजरा केला आगळा वेगळा रक्षाबंधन सोहळा. नमस्कार. आज आम्ही एका आगळ्या वेगळ्या रक्षाबंधन सोहळ्याचा अनुभव घेण्यासाठी आलो आहोत. रक्षाबंधन म्हणजे फक्त बहीण भावाच्या नात्याचा सण नाही, तर माणुसकी, आपुलकी आणि निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा धागा आहे. हे आज श्री शिवाजी हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी दाखवून दिलं. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या स्काउट आणि गाईड विद्यार्थिनींनी यंदाचा रक्षाबंधन सोहळा अनोख्या पद्धतीने साजरा केला. त्यांनी केवळ रक्ताच्या नात्यालाच राखी न बांधता समाजासाठी दिवसरात्र झटणाऱ्या अनसंग हिरोंना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. समाजाचं संरक्षण करण्यासाठी स्वतःच्या कुटुंबापासून दूर राहून अहोरात्र सेवा देणाऱ्या या खाकीतील देवदूतांनाही विद्यार्थिनींनी राखी बांधून गौरव केला. या उपक्रमामुळे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावरही समाधानाचे भाव उमटले. या मुलींनी केवळ पोलीस आणि ST कर्मचाऱ्यांपर्यंतच थांबल्या नाहीत, तर त्यांनी पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी आणि ऊन पावसात कष्ट करणाऱ्या बांधकाम मजुरांनाही राख्या बांधून त्यांच्या श्रमाचा आदर केला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या विद्यार्थिनींनी पर्यावरणाचे रक्षण करण्याचे प्रतीक म्हणून शाळेच्या आणि परिसरातील झाडांना राख्या बांधल्या. ज्यांनी आपल्याला जीवन दिलं, त्या झाडांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, हा संदेश त्यांनी यातून दिला. नियती बंजारा या विद्यार्थिनी रक्षाबंधनाचे महत्त्व सांगितले.
Hello guys, my name is Niyati Sunil Banjara. आज मैं आपको बताने वाली हूँ कि आज हम स्काउट और गाइड फैमिली की तरफ से हमारे जो नंदुरबार की जो नवापुर की पुलिस थाने हैं, वहाँ पर सारे जो पुलिस मैन हैं, उन्हें राखी बांधने आए हैं। वो लोग अपने फैमिली को, अपनी सिस्टर्स को छोड़ के हमारी सिक्योरिटी के लिए यहाँ पे जॉब करते हैं और इसलिए ये हमारा फ़र्ज़ है कि हम उन्हें बहन और फैमिली की कमी कभी महसूस ना होने दें। इसलिए स्काउट एंड गाइड फैमिली की तरफ से आज हम उन्हें राखी बांधने आए हैं and wish you all of the Very happy Rakshabandhan. Thank you. अरे, मेरा नाम नियति सुनील बंजारा है. Today we are here to celebrating Rakshabandhan. आज हम यहाँ पर रक्षाबंधन सेलिब्रेट करने आए हैं और पंचायत समिति के जो कर्मचारी है, उन्हें राखी बांधने के लिए आए हैं. जिन गर्ल्स के भी भाई नहीं है, उनके लिए बहुत अच्छा उनको टाइम मिलता है कि वो रक्षाबंधन सेलिब्रेट नहीं कर पाते, लेकिन यहाँ पर वो रक्षाबंधन सेलिब्रेट भी कर सकते हैं. एंड जिन लोगों की बहनें नहीं है, वो भी यहाँ पर रक्षाबंधन में उनकी कलाई भी सूनी नहीं रहती है. सो मैं अपने स्कूल का धन्यवाद करना चाहूँगी कि वो लोग ऐसे उपक्रम निकालते हैं. Thank you for listening.
Shri Shivaji हायस्कूलच्या मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपमुख्याध्यापक AN Sonawane, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक GD Suryavanshi यांचे मार्गदर्शन लाभले. गाईड विभाग प्रमुख श्रीमती शोभा मोहने, विद्या काळे, स्काउट विभाग प्रमुख गोविंदा कोळी यांनी कार्यक्रमाचे स्तुत्य नियोजन केले. या विद्यार्थिनींनी समाजाला एक नवा दृष्टिकोन दिलाय. रक्षाबंधनाचा खरा अर्थ त्यांनी आपल्या कृतीतून जगाला दाखवून दिलाय. कृपा पाटील, नियती बंजारा, दिव्यता ठाकरे, रिया वाघ, विद्या अहिरे, हर्षाली बागुल, नंदनी पवार, अनुष्का धोंडिया, जेसिका पेंढारकर, अक्षरा जाधव, आरुषी गावित या विद्यार्थिनींनी या उपक्रमात सहभाग घेतला.